भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाच्या अलिशान ऑडी कारनं तीन ते चार वाहनांना धडक दिली. नागपुरात आठ तारखेला रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या अपघाताची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. पोलीस तपासामध्ये ज्या ऑडी कारनं तीन ते चार वाहनांना धडक दिली त्यात बावनकुळेंचा मुलगा संकेत बावनकुळे होता हे स्पष्ट झालेलं आहे. असं असलं तरी संकेत बावनकुळे त्या गाडीतच होता तर त्याच्यावर गुन्हा का दाखल झालेला नाहीये? संकेत बावनकुळे याचं नाव एफ I R मध्ये का नाहीये? ज्या ऑडी कारनं या सगळ्या वाहनांना धडक दिली त्या ऑडी कारचा नंबर का एफ I R मध्ये नाहीये? संकेत बावनकुळेची मेडिकल टेस्ट का करण्यात आलेली नाहीये? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या प्रकरणामध्ये अनुत्तरितच आहेत. एका प्रश्नाचं उत्तर आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ते म्हणजे संकेत बावनकुळे नेमका कोण आहे? chandrashekhar bawankule यांचा मुलगा असण्याव्यतिरिक्त त्याची नेमकी काय ओळख आहे? नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. नागपूरच्या रामदास पेठेमध्ये अलिशान ऑडी कारनं तीन ते चार गाड्यांना धडक दिली. यामध्ये कुणाचाही सुदैवाने मृत्यू झाला नसला तरी गाड्यांचं नुकसान झालं होतं. आठ तारखेला रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा अपघात झाला तेव्हा गाडीमध्ये तीन जण होते. रोनित चिंतमवार, अर्जुन हावरे आणि संकेत बावनकुळे. संकेत बावनकुळे हा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा. अपघात झाला त्यानंतर संकेत बावनकुळे घटनास्थळावरून गायब झाला होता. सुरुवातीला तो गाडीतच होता हे पोलिसांना माहितीच नव्हतं. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं होतं. पोलिसांच्या म्हणण्यानुसार अर्जुन हावरे हा गाडी चालवत होता, रोनित चिन्नमवार हा बॅक सीटवर बसला होता, तर संकेत बावनकुळे हा ड्रायव्हरच्या साईडच्या सीटवर बसला होता. रात्री उशिरा पोलिसांनी संकेत बावनकुळेला पोलीस स्टेशनमध्ये बोलावून त्याची चौकशी सुद्धा केली होती. आता या सगळ्या घटनेमध्ये जी एफ I R दाखल झालेली आहे त्यातही संकेत बावनकुळे याचं नाव नाहीये. ज्या गाडीने हा अपघात झाला त्या ऑडी कारचा नंबर ही एफ I R मध्ये नाहीये. अपघातास्थळी गाडी असताना गाडीला नंबर प्लेट होती, पण क्रेनच्या सहाय्याने गाडी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आली तेव्हा तिची नंबर प्लेट गायब झाली होती. त्यामुळे एका बड्या नेत्याच्या, एका नागपूरच्या बड्या नेत्याच्या गाडीचा अपघात झाला म्हणून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप मोठ्या प्रमाणामध्ये विरोधक करतायत. आता संकेत बावनकुळे हा नेमका कोण आहे, त्याची वेगळी काय ओळख आहे याबद्दल बोलायचं झालं तर बावनकुळे कुटुंबाचे वेगवेगळे मोठे फॅमिली बिझनेस संकेत बावनकुळे हा सांभाळतो. अनेक फॅमिली बिझनेस बावनकुळे कुटुंबाचे आहेत, त्यामध्ये संकेत बावनकुळे हा पार्टनर आहे. chandrashekhar bawankule यांचे लहान भाऊ बापू बावनकुळे यांची जगदंबा कन्स्ट्रक्शन नावाने कंपनी आहे, जी मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेते. जगदंबा नावाने बावनकुळे फॅमिलीजचे अनेक मोठे मोठे बिझनेस आहेत जे संकेत बावनकुळे सांभाळतो. या कंपन्यांमध्ये तो डायरेक्टर आहे. अनेक वाईन शॉप्सचे लायसन्स सुद्धा संकेत बावनकुळेच्या नावावर असल्याची माहिती आहे. शॉपिंग मॉल, हॉटेलचे सुद्धा बिझनेस संकेत बावनकुळे सांभाळतो. रोड कन्स्ट्रक्शन असेल, शॉपिंग मॉल असेल, त्याचबरोबर हॉटेल असेल, असे मोठे मोठे बिझनेस तो सांभाळतो. हे सगळे बिझनेस त्याच्या नावावर आहे.
संकेतचं शिक्षण नागपुरामध्ये झालेलं आहे. ज्या दिवशी हा अपघात झाला त्या दिवशी हे तिघे, ज्या गाडीमध्ये हे तिघे जण होते, हे एका हॉटेलमधून बाहेर निघाल्याची माहिती आहे. एकूणच जर आपण बघितलं तर संकेत बावनकुळे हा एक मोठा बिझनेसमॅन आहे. chandrashekhar bawankule यांचा मुलगा तो असल्यामुळे हे सगळं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप विरोधक मोठ्या प्रमाणामध्ये करताय. ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी संकेत बावनकुळे याचं घटनास्थळावरून अचानक गायब होणं, पोलिसांनी फक्त या घटनेमध्ये एकाच व्यक्तीवर गुन्हा दाखल करणं, जर संकेत बावनकुळे त्या गाडीमध्ये होता तर एफ I R मध्ये त्याचं नाव का नाहीये? ज्या ऑडी कारनं या सगळ्या तीन गाड्यांना उडवलं त्या ऑडी कारचा एफ I R मध्ये नंबर का नाहीये? संकेत बावनकुळेवर गुन्हा का दाखल झालेला नाहीये? पोलीस संकेत बावनकुळेची अजूनही चौकशी का करत नाहीये? त्याचं मेडिकल टेस्ट सुद्धा अजून झालेलं नाहीये, ते मेडिकल टेस्ट का झालेलं नाहीये? असे अनेक प्रश्न या प्रकरणामध्ये समोर आलेले आहेत जे की अनुत्तरित आहेत. आपण जर बघितलं तर याआधी सुद्धा अशी घटना घडली होती. पुण्यातलं पोर्शे कार अपघात प्रकरण, बड्या बिल्डरच्या मुलानं दोन जणांना उडवलं होतं. बड्या बिल्डरचा मुलगा असल्यामुळं, आरोपी हा बड्या बिल्डरचा मुलगा असल्यामुळं हे सगळं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला होता आणि असंच चित्र या सगळ्या प्रकरणामध्ये सुद्धा आता समोर आलेलं दिसत आहे. एकूणच sanket bawankule हा मोठ्या नेत्याचा, बड्या नेत्याचा मुलगा असल्यामुळे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. आता हे सगळं प्रकरण पुढे काय वळण घेतं, संकेत बावनकुळेवर गुन्हा दाखल होतो का? एकूणच यामध्ये भर घालणारी माहिती म्हणजे ज्या व्यक्तीनं एफ I R दाखल केलेली आहे ती व्यक्ती आता ही एफ I R मागे घेणार आहे अशी माहिती सुद्धा यामध्ये मिळते. आता हे सगळं प्रकरण पुढे काय नवीन वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Mumbai Takla तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.